आज आपण काढतोय एका अशा माणसाचं चित्र ज्यांनी आपल्याला हसवलं आणि हसवता हसवता इतिहास घडवला. पद्मश्री अशोक मामा.
प्रिये, जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगीत आणीबाणी ग. ये ना प्रिये, तू ये ना प्रिये, मी तर प्रेम दिवाणा रसीला, दे प्यार जरासा नशीला. मी तर प्रेम दिवाणा रसीला, दे प्यार जरासा नशीला. प्रिये, जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगीत आणीबाणी ग. ये ना प्रिये.